बदलापूर कलकत्ता घटनांचा सांगलीत जोरदार निषेध. बदलापूर येथे चिमुरडीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ आज महात्मा गांधी पुतळ्यासमोर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील यांच्या नेतृत्वाखाली जोरदार निदर्शने करण्यात आले. घटनांना निषेध करत आंदोलन करण्यात आले. आरोपींना पाठीशी घालणाऱ्या शासनाचा, गृह विभागाचा धिक्काराचा आणि निषेधाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. जयश्री पाटील यांनी महिलांना संरक्षण देण्यासाठी अनेक कायदे आहेत, पण त्यांची कडक अंमलबजावणी मात्र होत नाही. ती झाली तर अनेक दुर्दैवी घटना घडणार नाहीत, असे सांगून अशा गंभीर घटनांना गांभीर्याने न घेणाऱ्या शासनाचा निषेध केला. आंदोलनात शेवंता वाघमारे, कांचन कांबळे, वर्षा निंबाळकर, पद्मश्री पाटील, स्वाती सूर्यवंशी, अजित सूर्यवंशी, संतोष पाटील, रत्नाकर नागरे, आनंद लेंगरे, शीतल लोंढे, उदय पाटील, प्रकाश मुळके, फिरोज पठाण, उत्तम साखळकर, मंगेश चव्हाण, अमित लाळगे, मराठा समाजाचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, नितीन चव्हाण, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार, राहुल मोरे, नितीन भगत, रमाकांत आवटी, संजय कांबळे, अक्षय दोडमणी, भरत खवाटे, तौफिक कोतवाल यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते.
नराधमांना फाशीची शिक्षा. कलकत्ता बदलापूर येथे महिला मुलींच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा.
अरे प्रशासनाचा, अरे गुन्हा नोंद करून घ्यायला वेळ लावणाऱ्या प्रशासनाचा, अरे आवाज दो. अरे
मुलींच्यावर बलात्कार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा. आरोपींना पाठीशी घालणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा, आरोपींना पाठीशी घालणाऱ्या गृह खात्याचा, आरोपींना पाठीशी घालणाऱ्या बलात्कार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा. आरोपींना पाठीशी घालणाऱ्या गृह खात्याचा, आरोपींना पाठीशी घालणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा, आरोपींना पाठीशी घालणाऱ्या गृह खात्याचा, आरोपींना पाठीशी घालणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा शिक्षा. महिला मुलींच्यावर बलात्कार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा. महिला मुलींच्यावर बलात्कार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा. आरोपींना फाशीची शिक्षा. आरोपींना फाशीची शिक्षा. आरोपींना फाशीची शिक्षा.
ग्रस्त व पीडित मुलींच्या पालकांना ताटकळत ठेवणाऱ्या गृह खात्याचा दुर्घटनेचा, कोलकाता बदलापूर घटनेचा, अन्यायग्रस्त पीडित व मुलींना ताटकळत ठेवणाऱ्या पोलीस प्रशासनाचा.
कलकत्ता बदलापूर येथे महिला मुलींच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा. कलकत्ता बदलापूर येथे महिला मुलींच्यावर लैंगिक अत्याचार, कलकत्ता बदलापूर येथे महिला मुलींच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा. कलकत्ता बदलापूर येथे महिला मुलींच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा. आरोपींना पाठीशी घालणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा.
महिला व मुलींना संरक्षण न देणाऱ्या महाराष्ट्र शासनाचा. अरे नाही, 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 अत्याचार.
कलकत्ता आणि बदलापूर येथे झालेल्या लैंगिक अत्याचाराबद्दल आम्ही सर्वजण इथे निषेध करतो. खरं म्हणजे ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि या घटनेमुळे सगळा समाज हा पेटून उठला आहे. मला वाटतं अशा मानसिकता असणाऱ्या नराधमाला खरं म्हणजे मेणबत्तीचं कॅन्डल मार्च न करता खरं म्हणजे त्याला जाळलं पाहिजे आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल हे बघितलं पाहिजे आणि फाशीची शिक्षाच झाली पाहिजे. कारण अशी मानसिकता असणाऱ्या माणसांना सगळ्या लोकांनी, जनतेने धडा शिकवलाच पाहिजे.
आज तुम्ही काय केलं?
आज आम्ही गांधी पुतळ्याजवळ बदलापूर आणि कलकत्ता येथे लैंगिक अत्याचार झालेल्या महिलांवर झालेल्या दुर्दैवी घटनेबद्दल आम्ही सर्वांनी आंदोलन इथे निषेध करत आहोत. आम्ही सर्व नगरसेवक, महिला व कार्यकर्ते यांनी मिळून हा निषेध इथे व्यक्त केलेला आहे आणि प्रशासनाविरुद्ध आवाज उठवला आहे.